हाय यूट्यूब फॅमिली, हे आपली घरची ज्वारी आहे. तर आपण नागपंचमीच्या स्पेशल ज्वारीच्या लाह्या तयार करणार आहोत. तर ही ज्वारी स्वच्छ धुवून 2 घंटे भिजवून वाळू घालून घेतलेली आहे. तर आपण आता लाह्या तयार करूत. हे पहा, आपण गॅसवर कुकर ठेवलेला आहे गरम करायला. कुकर गरम झालेला आहे. आपण थोडीशी ज्वारी टाकून घेऊ त्याच्यामध्ये. आणि त्यावर असं कुकरच्या शिट्टीचं झाकण ठेवून शिट्टी काढून घेऊत आणि झाकण ठेवून देऊ. हे पहा, फुटायला लागल्या, आपल्या लाह्या तयार व्हायल्या. कसा आवाज यायला लाह्या फुटाल्याला, हे पहा. हे पहा, आपल्या लाह्या तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या लाह्या काढून घेऊ. हे पहा, आणखीन आता आपण थोडीशी ज्वारी टाकून घेऊ, झाकण ठेवून देऊ. आपल्या लाह्या तयार होत्यात. हे पहा, कशा गॅसवरती उडल्या, तड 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 तड. हे पहा, फुटायला लागले. कुकरचं झाकण काढून दाखवते, फुटायल्या. हे पहा, आपण झाकण लावून घेऊ, म्हणजे उडून सगळ्या जातील. हे पहा, आता आपण आपल्या लाह्या काढून घेऊ. गॅस बंद करून घेऊ.
हे पहा, अशा पद्धतीत आपल्या ज्वारीच्या लाह्या तयार झालेल्या आहेत. घरच्या घरी गरम आहेत सध्याच्याला. तुम्ही नागपंचमीसाठी घरीच ज्वारीच्या लाह्या करू शकता. अशा पद्धतीत जास्त काही वेळ लागत नाही, थोड्या वेळात आपल्या ज्वारीच्या लाह्या घरच्या घरी तयार होतात. अशा पद्धतीने तुम्ही करून पहा. गरम गरम खूप छान लागायला. हे पहा, आवाज किती यायला छान. गरम असल्यानं बातच तुटल्या पण चालल्या. अशा कडक कडक झाले हे पहा, नम नाहीत. गरम असल्यानं तटकन तुटल्याला मदत व्हायली आपल्याला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.